Ambernathच्या कल्याण badlapur राज्य महामार्गावर प्रत्येक पावसाळ्यात पाणी साचल्यानं राज्य महामार्ग बंद पडतो. मात्र या राज्य महामार्गाचं काम करताना शेजारी असलेल्या मोठ्या नाल्याचं योग्य नियोजन न केल्यामुळेच विमको नाका ते डीएमसी कंपनीपर्यंत संपूर्ण रस्ता पाण्याखाली येतोय. नुकत्याच झालेल्या मुसळधार पावसात देखील विमको नाका परिसरात मोठ्या प्रमाणात रस्त्यावर पाणी साचलं होतं. प्रत्येक पावसात ही घटना घडत असताना देखील पालिका प्रशासन त्याकडे उघडपणे दुर्लक्ष करत आहे. याच नाल्याच्या पेट्रोल पंपासमोर असलेल्या रस्त्याला लागून मोठा नाला बनवणं गरजेचं असताना देखील अजूनही त्या ठिकाणी नाला उभारण्यात आलेला नाही. यासोबतच शास्त्री हिंदी विद्यालयाच्या परिसरात नाल्याचं काम केलं जात असलं तरी ते काम पूर्ण न झाल्यामुळे सर्व पावसाचं पाणी रस्त्यावर वाहतंय. शहर वाढत असताना नाल्यांची रुंदी देखील वाढणं अपेक्षित आहे. Ambernath शहरातील नाल्यांची रुंदी कमी करून राज्य महामार्गामध्ये बाधा निर्माण करण्याचं काम जाणून बुजून केलं जात आहे. एवढंच नव्हे तर याच परिसरात बंद पडलेल्या कंपन्यांच्या जागेवर कमर्शियल कॉम्प्लेक्स उभारले जात असताना संबंधित बांधकाम व्यावसायिक उघडपणे नाला वळवण्याचं काम करतायत. त्याकडे देखील पालिका प्रशासन दुर्लक्ष करतंय. नाला वळवणे आणि नाले अरुंद करणे या तोडणी प्रकल्पामुळे कल्याण badlapur राज्य महामार्ग प्रत्येक पावसात पाण्याखाली येणार हे आता उघड झालंय. Ekmat news, Ambernath.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.